मध्य प्रदेशच्या खजुराहोमध्ये विष्णूची मूर्ती ही खंडित झालेली असते आणि तिथे डोकं नसते. तर तिथले लोक धरणा प्रदर्शन करीत असतात आणि ते त्यांची मागणी असते की ह्या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा करा करावी लागेल आणि ते जे विष्णूचं जो पुतळा आहे त्याला नीट करावं लागेल. पण कोणीही प्रशासन तिथे हस्तक्षेप करीत नाही आणि लोकांचं प्रदर्शन हे सुरू असते. त्यामुळे तिथला एक व्यक्ती हा सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दायर करतो आणि ही मागणी करतो की आम्हाला विष्णू देवाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. तर यावरती C J I Gavai म्हणतात की हे काम कोर्टाचं नाही आहे, तर हे काम पुरातत्व सर्वेक्षण विभागाचं आहे, तर तुम्ही तिकडे जाऊन म्हणा. पण आणि ती याचिका ते खारिज करून टाकतात आणि ते असं म्हणतात की तुम्ही तुमच्या विष्णुदेवाला म्हणा की मूर्ती नीट करा, तुम्ही विष्णूचे भक्त आहात, तुम्ही प्रार्थना करा, ते तुमचं नक्की ऐकतील, असं ते म्हणतात. असं सोशल मीडियावरती सगळीकडे पसरत असते. पण यावरती C J I पुढे येतात आणि ते म्हणतात की मी असं म्हटलेलं नव्हतं, माझा म्हणण्याचा उद्देश हा नव्हता आणि मी असं म्हटलेलं नाही आहे, माझ्या वक्तव्याला चुकीच्या पद्धतीने स्प्रेड करण्यात येत आहे आणि मी सगळ्या धर्माच्या लोकांचा मान सन्मान करणारा आहो आणि माझ्यासाठी सर्व धर्म समभाव आहे, असं ते म्हणतात. आणि ही गोष्ट या गोष्टींवरून सी जे आयच्या घरचे सगळ्या लोकांना ट्रोल करत हो लोक करत होते, त्यामुळे ते समोर येऊन असं बोलतात. या गोष्टीला वीस दिवस होऊन जातात आणि त्यानंतर म्हणजे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला सुप्रीम कोर्टाचं काम सुरू असते. सुप्रीम कोर्टामध्ये सरन्यायाधीश बी आर गवई बसलेले असतात आणि त्याच्या बाजूला जज चंदन हे पण बसलेले असतात आणि ते आपल्या कुठल्या केसची सुनवाई करीत असतात. सुप्रीम कोर्टचे लॉयर असतात राकेश किशोर, तर ते सी जे आयच्या रूममध्ये असतात. रूम नंबर वनमध्ये हे लोक असतात आणि यांचं आर्ग्युमेंट सुरू असते आणि अकरा साडे अकरा अकरा वाजून पस्तीस मिनिटाची ही वेळ असते आणि तेव्हा हे जे लॉयर आहेत एकाहत्तर वर्षाचे ते पायातून जोडा काढतात आणि डायसवर बसलेले जे सी जे I असतात बी आर गवई आणि <clears throat> चंदन, तर त्यांच्याकडे जोराने फेकून मारतो. तो जोडा चंदन यांना लागता लागता राहिलेला असतो आणि लॉयर म्हणतात की साहेब माफ करा, मला तुम्हाला मारायचं नव्हतं, मला तर C J I B R Gavai ह्यांना मारायचं होतं, पण तो चुकून तुमच्याजवळ आला. जेव्हा हे ऐकण्यात आलं तेव्हा कोर्टरूममध्ये सगळीच खळबळ माजली आणि त्यांना पकडण्यासाठी जे सी जे आयचे जे सेवा करणारे जे ऑफिसर्स असतात ते त्यांना पकडतात आणि त्याला घेऊन बाहेर जात असतात. तेव्हा तो जोराजोराने ओरडतो. जेव्हा राकेश किशोरला घेऊन लोक बाहेर जातात तेव्हा तो जोराजोराने ओरडतो आणि म्हणतो की सनातन का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, हे नारे देत तो बाहेर जातो आणि दोन तीन तास त्याला आतमध्ये ठेवून त्याला सोडून देण्यात येते, कारण त्यांच्या विरुद्धात कोणीच तक्रार केलेली नसते, त्यामुळे त्याला सोडून देण्यात येतात. पण सात तारखेपासून तो सगळ्या चॅनल्सला इंटरव्ह्यूज देतो आणि म्हणतो की मी शिकलेला सवरलेला आहो, मी एम एस सी आहो, मी पी एच डी केलेली आहे, मी एल एल बी केलेली आहे आणि मी शिकलेला सवरलेला आहो, मी पूर्ण शुद्धीत हे काम केलेलं आहे. कारण सी जे आयने जे हिंदू धर्मावरती जी टिप्पणी केलेली आहे ती कुठल्याही सनातनीला आवडण्यासारखी नाही आहे आणि म्हणून मला ह्या गोष्टीचा खूप राग आला आणि मी हे असं केलेलं आहे. ह्याच्यासाठी मला जर कोठडीमध्ये पण टाकलं तरी पण मला त्याचा अभिमानच वाटेल, कारण मी कट्टर सनातनी आहो, असं तो बोलतो. ह्याबद्दल तुम्हाला काय वाटते? भारतामध्ये जी आजपर्यंत अशी घटना झाली नाही, सुप्रीम कोर्ट न्यायाचं मंदिर आपण ज्याला म्हणतो, सगळेजण न्यायासाठी सुप्रीम कोर्टला कोर्टात जातात, तिथे सरन्यायाधीशांसोबत असं झालेलं आहे. ह्याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय Social Worker Sujata, real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती, तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.